खानापूर तालुक्यातील नंदगड गावची ग्रामदेवता श्री महालक्ष्मी देवीचा यात्रोत्सव गेल्या बुधवारपासून मोठ्या थाटामाटामध्ये सुरू झालेला आहे आणि आज रविवार सायंकाळी 6 वाजलेले आहेत. महालक्ष्मी देवीचा रथोत्सव 2 दिवस जल्लोषात व उत्साहात पार पडल्यानंतर महालक्ष्मी देवी आज गदगेवर विराजमान झालेले आहे. सायंकाळचे 6 वाजलेले आहेत. हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये महालक्ष्मी देवी आज या ठिकाणी गदगेवर विराजमान झालेले आहे. तब्बल 24 वर्षानंतर या नंदगड गावची ही महालक्ष्मी देवा होत असताना एक याची देही याची डोळा अशा पद्धतीचं रूप या ठिकाणी निर्माण झालेलं आपल्याला पाहत आहे. आपण या ठिकाणी आहोत त्या गदगेच्या ठिकाणी. या ठिकाणी भव्य असा श्री राम मंदिराचा, अयोध्या श्री राम मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी तयार करण्यात आली आहे. हजारो भाविक या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी आलेले आहेत. आपण माझ्या पाठीमागे पाहतोय श्री ग्रामदेवता लक्ष्मी देवी गदगेवर विराजमान झालेले आहेत. मंदिराच्या समोरच्या प्रांगणामध्ये देवी त्या ठिकाणी आता देवीच्या नावे रेड्या बांधण्याची जी परंपरा आहे ती रीतिरिवाजाप्रमाणे त्या ठिकाणी केली जाणार आहे. नंदगडगावची पंचमंडळी, या ठिकाणी असलेले सर्व वार्डातील पंचमंडळी, भाविक मोठ्या संख्येनं या देवीचा उत्सव, आनंदोत्सव पाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण या ठिकाणी उद्या सोमवार दिनांक 17 रोजी सायंकाळी 3 वाजता या ठिकाणी भव्य अशा कुस्ती मैदानाचं आयोजन केलं आहे आणि या कुस्ती मैदानाचे अध्यक्ष आपल्या या ठिकाणी अशोक गोरे या ठिकाणी आहेत. ते या ठिकाणी उद्याच्या कुस्ती मैदानासाठी देखील मोठ्या संख्येनं कुस्ती शौकीनांनी उपस्थित राहावं अशा ठिकाणी त्यांनी आवाहन केलं आहे. मी या ठिकाणी अशोक गोरे आहेत, त्यांनी उद्याच्या कुस्ती नियोजनासंदर्भात आपले विचार या ठिकाणी मांडावेत.
उद्या जे कुस्ती ठेवलेली आहे आपण आपल्या उत्तर कर्नाटकमध्ये अशी कुस्ती होणार नाही, हा कुस्तीचे नियोजन केलेलं आहे आणि सर्व भाविकांनी आपल्या कुस्तीसाठी येऊन याचा लाभ घ्यावं असं माझे मोठी कळकळीची विनंती आहे.
उद्याचं जे कुस्ती मैदान आहे या कुस्ती मैदानामध्ये भारत आणि इराण मधील बरेचसे पैलवान जवळपास 50हून अधिक कुस्त्या या मैदानामध्ये होणार आहेत. याची दोही याची डोळा पाहण्यासाठी उद्या खानापूर येथे बेळगाव जिल्ह्यातील महाराष्ट्रातील संबंध कुस्ती शौकीन मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. यात्रा कमिटीच्या वतीनं याची जय्यत तयारी हाती घेण्यात आली आहे. आज सायंकाळी या ठिकाणी देवीच्या समोरचा रेडा मारण्याची जी परंपरा आहे ती रीतिरिवाजाप्रमाणे झाल्यानंतर खऱ्या अर्थाने पुढील रविवारपर्यंत या ठिकाणी यात्रेचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आनंदात होणार आहे. दररोज सायंकाळी या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. याचा लाभ खानापूर, बेळगाव, महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा भागातील भाविकांनी घ्यावा असे आवाहन या ठिकाणी यात्रा कमिटीने केले आहे.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.